हे किती आहेत?
50 50.
50 पिशवी 135 रुपये. एम ए मार्का.
पाच पिशवी पाच.
हे 70 71 72 85 80 85 90 रुपये. एम मार्का.
पाच पाच.
हे 100 रुपये मांडरे गाडेकर मामा.
पाच.
हो, ह्या पाच काय सांगितलं?
करा 125.
125 26 40 40 रुपये पी मार्का. 7 180 85 90 रुपये. बिटी 90 95 95 एम मार्का.
10. एक.
हो, हे किती होते गोल्टर आहे?
मामा हे काय, हे काय मग बिटी मार्का.
7 ते 7. 5.
ओतूरला आहे, ओतूरला. हॅलो, ओतूरला मार्केट पैसे.
ती चिठ्ठी बदलली का? हा हा बोला. 60 रुपये मांडरे ओ मार्का. हो बोला. 140 155 55 56 60 रुपये झाले पी मार्काचे.
म्हणा.
आहे ना शेटल?
बरं मांडत.
हा पी मार्का 160 रुपये.
एक.
31 आहे मामा फक्त.
31.
50 रुपये मांडरे ओ मार्का. 50 रुपये ओ मार्का.
एक.
एक पिशी 80 85 मांडरे एम मार्का. हे किती आहेत?
दोन दोन.
60 रुपये मांडरे पापा. 60 रुपये पापा.
6.
मामा हा बोल काय करू? 85 ना 85 मांडरे बरोडे.
5.
हो बोला. 180 रुपये अभंग.
एक.
180 रुपये अभंग. हे 70 75 80 रुपये अभंग.
एक.
बदली बहीण शेजारी शेजारी. हे बोल.
मच्छा किती आहे?
एक.
हे 3 पिशी मांडरे 50 रुपये ओ मार्का.
हॅलो हॅलो.
बोला. 90 90 रुपये एम मार्का.
एक.
मांडायचे 170 रुपये मांडरे. काय नाव आहे तुझं?
राजू का ते
हे किती आहेत?
35 35.
मच्छा 35 का?
हा.
115 16 17 18 19 20 रुपये गाडकर मामा.
12.
35 कोण आहे? 35. चौधरी चला चौधरी.
12 मध्ये 70 71 72 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये पापा.
60 रुपये. हॅलो. 80 रुपये बाबा.
हे किती आहेत?
25 रुपये करा.
25 रुपये. बारीक उलटी 25, 26 झाले, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये ओमर.
30 झाले.
हा
4 4.
50 रुपये, 50 रुपये पापा. हा 50 50. हे किती आहेत?
मच्छा किती?
83 पीजी, 83 पीजी, 83 पीजी, 160 रुपये, 160 रुपये वांढरे. हे मार्का काय असेल ते.
82 करा, 82 82 करा, 82.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहे. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100 पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.